नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, 17 तारखेचे मैदान म्हणजेच 1 BHK प्लॉटचे मैदान हे 2 दिवसावर येऊन ठेपलेले आहे आणि सर्व टॉपचे बैल या बैलगाडा शर्यतीच्या तयारीमध्ये आहेत. त्यामध्ये मथुर आणि बकासूर यांनी आपली नावनोंदणी ऑनलाईन केलेलीसुद्धा आहे आणि बकासूर आणि मथुर हे फुल फॉर्ममध्ये सुद्धा आहेत आणि ते या मैदानावर विजयी होतीलच असे वाटते. कमीत कमी फायनलमध्ये तरी ते नंबर घेणार हे 100%. मित्रांनो, या जयंत केसरी मैदानावर कोण होणार 1 BHK प्लाटचा मानकरी? आपणास काय वाटते, कोणती जोडी होणार? त्यामध्ये अजून पैरेसुद्धा ठीक नाहीत, म्हणजे नक्की 100% पैरा या बैलाचा होऊ शकतो त्या बैलाशी असे अजूनपर्यंत नाही, अंदाज फक्त सांगितले जातात. तर यामध्ये मथुर आणि घरणिकीचा राजा असा जर पैरा असला तर 100% ते फायनलला राहणारच. त्यानंतर बकासूर आणि बलमा यांचा पैरा सांगितला जात आहे आणि बकासूर आणि बलमा हे यांचा पैरा जरी असला तरी 100% हे सुद्धा फायनलमध्ये नंबर घेऊ शकतात. फायनलचे गुलाल हे 100% घेणारच. त्यामध्ये लारा आणि MM नाना यांचा राजा यांचा पैरा सांगितला जातो. जरी लाराच्या जोडीला कॉकटेल असला तरी ते फायनलपर्यंत जाऊ शकतात आणि फायनलचे गुलालाचे मानकरी होऊ शकतात. तर दोरलीचा हरण्या आणि घरणिकीचा राजा यांचा अंदाजे पैरा सांगितला जात आहे आणि हरण्या आणि घरणिकीचा राजा जर यांचा पैरा असला तर ही जोडीसुद्धा फायनलपर्यंत जाऊ शकते. कदाचित 1 नंबरचे मानकरीसुद्धा होऊ शकतात, कारण हरण्या आणि सुंदर यांनीसुद्धा थार गाडीचे बक्षीस मिळवलेले आहे. त्यानंतर हरण्या आणि घरणिकीचा राजा हे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचे 1 नंबरचे मानकरी ठरलेले आहेत, तर ही जोडीसुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मांगडे ताता यांचा सुंदर व नाशिककरांचा गुरु यांचा पैरा सांगितला जातो, तर हा सुद्धा पैरा फायनलपर्यंत जाऊ शकतो. 1 नंबर किंवा 2 नंबरचे सुद्धा हे मानकरी होऊ शकतात.
त्यानंतर अजून एक पैरा सांगितला जात आहे, तो म्हणजे फाजीलराव आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. तर हे पण टॉपचे बैल आहेत. वेळेला हे सुद्धा 3, 4 किंवा 1 नंबरापर्यंत मजल मारू शकतात. बरोबर मथुरच्या जोडीला जर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा असला तरीसुद्धा हे फायनलपर्यंत जाऊ शकतात. मथुर आणि सर्जा यांची जोडी ही खूप धावते आणि बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी नंबरसुद्धा केलेले आहेत. आणि मथुर हा बिनजोडचा किंग आहे आणि सर्जासुद्धा ओपनच्या मैदानांवर अतिशय वेगवान पळतो आणि मागील काही मैदानांवर अपयशी जरी ठरला तरी लगेचच त्यांनी कमबॅक करत एक नंबरसुद्धा केलेला आहे मल्हारच्या जोडीला. तर बब्या व बावऱ्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि बावऱ्या यांचा पायरा सांगितला जात आहे. आणि हा जरी पायरा फिक्स झाला तरी बब्या आणि बावऱ्या हे फायनलपर्यंत जाऊ शकतात, कारण मागे झालेल्या काही मैदानांवर बब्या अतिशय फॉर्ममध्ये होता. आत्ताच मध्यंतरी एक महिन्याच्या काळात बब्या थोडा कमी पडताना दिसलेला आहे, परंतु या मैदानावर बब्या फॉर्ममध्ये आला तर बब्या आणि बावऱ्या हे नक्कीच फायनलचा गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानंतर असे बरेचसे बैल आहेत की ते आयत्या वेळेला आपला फॉर्म दाखवत असतात. त्यामधून महिंब्या जर ठीक झालेला असला तर त्यांचा घरचा साज पळणार आहे महिंब्या आणि ठाकूर, आणि हे सुद्धा खूप वेगाने पळत आहे. महिंब्या म्हणजेच एक टॉपचा बैल आहे, फक्त तो आजारपणाने ग्रासला एवढेच, नाहीतर जर महिंब्या ठीक असला आणि ठाकूर तर ही जोडीसुद्धा फायनलपर्यंत जाऊ शकते आणि नंबर मिळू शकते. त्यानंतर असे बरेचसे बैल आहेत ते आयत्या वेळेला आपला फॉर्म दाखवत असतात. त्यामध्ये पिस्टन आहे, कॉकटेल आहे, लारा आहे, हे अतिशय टॉपचे बैल मानले जातात, कारण खूप मोठमोठ्या बैलांना त्यांनी टक्कर दिलेली आहे. असे हे बैल आहेत कॉकटेल आणि पिस्टन, हे सुद्धा फॉर्ममध्ये आहेत. आणि सर्वात जास्त फॉर्ममध्ये हल्ली आहे तो म्हणजे घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये काही पण होऊ शकते.
आणि या जयंत केसरी मैदानाची तयारी ही शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. अंतिम टप्प्यामध्ये या मैदानाची तयारी आहे. त्याचबरोबर टॉपचे बैल आहेत त्यांचीसुद्धा तयारी ही अंतिम टप्प्यामध्येच आहे. आणि या मैदानावर बक्षिसेही खूप मोठमोठी आहेत, त्यामुळे या मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहे. खरी लढत आपणास कोणकोणत्या बैलांमध्ये पाहावयास मिळणार आहे, तर यामध्ये घरणिकीचा राजा आणि बकासूर यांच्यामध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळणार आहे. आणि त्यांनाच जोड देणार आहे तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि मांगडे तात्या यांचा सप्तहिंद केसरी सुंदर. त्यानंतर मथुरसुद्धा आहेच, पिस्टन आहे. तर यामध्ये अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत सेमीफायनलमध्ये. आणि सेमीफायनल जिंकल्यानंतर गुलालामध्ये सर्व गाड्या ज्या फायनलमध्ये पोहोचणाऱ्या आहेत त्या राहणारच आहेत, त्या समाधानीच असतील. परंतु खरी लढत आपणास सेमीफायनलमध्येच पाहावयास मिळणार आहे. जी गाडी एक नंबरसाठी पात्र होईल ती म्हणजे इतिहासात जमा होईल, कारण इतिहासामध्येच हा प्लॉट बैलगाडा क्षेत्रामध्ये पहिल्यांदा कोणत्या गाडीला बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे, असे हे घडणार बैलगाडा क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच, म्हणून ती गाडी खूप भाग्यवानसुद्धा समजणार. तर मित्रांनो, पाहूया या जयंत केसरी मैदानावर एक नंबरचे आणि फायनलमध्ये कोण कोण गुलाल घेत आहेत आणि कोण ठरत आहे जयंत केसरी 2024चा मानकरी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद, नमस्कार.